मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील यात्रेकरू हे जळगाव स्टेशनवरून अयोध्येकडे रवाना झाले. पाचोरा भडगाव मतदारसंघातून तब्बल शंभर जणांना या योजनेचा लाभ मिळाला असून आमदार किशोर पाटील यांच्या माध्यमातून या जळगाव रेल्वे स्थानकापर्यंत जाण्यासाठी भडगाव आणि पाचोऱ्याहून स्वतंत्र बसची व्यवस्था करण्यात आली होती. जळगाव रेल्वे स्थानकावर पोहोचल्यानंतर या भाविकांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. उत्तम व्यवस्था पाहून या भाविकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह आमदार किशोर पाटील यांचे आभार मानले. सदर योजनेसाठी जिल्ह्यातून एकूण अकराशे सत्याहत्तर अर्ज प्राप्त झाले होते. समितीने एकूण आठशे लाभार्थींची या योजनेसाठी लॉटरी पद्धतीनं निवड केली आहे. श्रीराम मंदिर अयोध्या येथे जाण्यासाठी I R C T C यांच्या संमतीनं रेल्वे प्रवासाचं नियोजन करण्यात आलं आहे. जळगाव रेल्वे स्थानकापासून या प्रवासाला सुरुवात झाली असून येणाऱ्या यात्रेकरूंचं जळगाव रेल्वे स्थानकावर मोठ्या जल्लोषात स्वागत करत त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून आरती ओवाळून त्यांचं स्वागत करण्यात आलं. आमची बऱ्याच दिवसांपासून अयोध्येला जाऊन भगवान श्रीरामाचं दर्शन घेण्याची इच्छा होती, मात्र अनेक अडचणींमुळे हे शक्य झालं नाही. आज खरंच आम्ही मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो. आज आमचा अयोध्येला जाण्याचा स्वप्न मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून पूर्ण होत आहे, अशी भावना यात्रेकरूंनी व्यक्त केली आहे.
हो, अयोध्याला जातोय आम्ही. पण आम्ही हे स्वप्न सुद्धा पाहिलं नाही होतं, पण स्वप्नामध्ये आम्ही खरोखर जातोय, कारण घडतंय ते आम्हाला अयोध्या. इथे जिंदगीमध्ये आम्ही काही अयोध्या पाहिलं नसता. म्हणून एवढं
तुम्हाला आता हे
ईश्वराप्पाकडूनच जातोय आम्ही, त्यांची पुण्य खाली आम्ही जातोय.
कसं वाटतं बेसिक
फ्री फ्री वाटतंय, मस्त एकदम छान वाटतंय.
आनंद वाटतोय रामाचं दर्शन
मग रामाच्या दर्शनासाठी जातोय आम्ही. जय श्रीराम.
मुख्य मुख्यमंत्र्यांनी आमची सर्व सोय क- केलेली आहे प्रवाशांची आणि आम्हाला देवाचं दर्शन झालं पाहिजे ही आमची मना उत्सुक आशा आहे आणि ते व्हायला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी आमच्या आशा पूर्ण केल्या आणि आम्ही चाललो अयोध्येला अ, रामाचं दर्शन घेण्यासाठी आणि रेल्वेने चाललो आहे.
कसं ते?
आम्हाला एसीची गाडी मिळाली आहे. पुन्हा आमची सर्व सोय, खाण्यापिण्याची सोय झालेली आहे.